शहरातील रेल्वे प्रवाशांना आधीच अपुऱ्या सुविधा, बंद प्लॅटफॉर्म आणि फेन्सिंगमुळे प्रचंड गर्दीचा सामना करावा लागत असताना आता फलाट क्रमांक दोनवर जुना स्वयंचलित जिना बसवण्यात आला आहे. प्रवाशांचा जीव धोक्यात घालणाऱ्या या निर्णयावर प्रवाशांमध्ये आणि नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. रेल्वे प्रशासनाने जरी हा जिना सुरक्षित व कार्यक्षम असल्याचे स्पष्टीकरण दिले असले तरी तो दोन हजार सोळामध्ये उल्हासनगर स्थानकात बसवलेला आणि आता सेकंड हँड वापरलेला जिना असल्यामुळे संशय वाढला आहे. उत्पादक कंपनीने तपासणी केल्याचे रेल्वे प्रशासन म्हणते, मात्र जुना जिना का बसवला आणि बदलापूरसारख्या वाढत्या लोकसंख्येच्या शहराला नवीन सुविधा का दिल्या जात नाहीत, असा प्रश्न उपस्थित होत आहे. शहरात मागील काही वर्षांपासून रेल्वे स्थानकाच्या विकास कामांमुळे प्रवाशांना विविध समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. एकूणच सार्वजनिक सुविधांचा अभाव आणि लोकसंख्येच्या तुलनेत असलेली अत्यल्प व्यवस्था यामुळे गर्दी, असुरक्षितता आणि अपघातांचा धोका वाढला आहे. रेल्वे प्रवास दररोज धोकादायक ठरत असताना रेल्वे अपघातात देशभरात हजारो लोक मृत्युमुखी पडतात आणि अशा पार्श्वभूमीवर नागरिकांची मागणी आहे की बदलापूरसारख्या शहरात आधुनिक व नवीन सुविधा पुरवण्यात याव्यात आणि खर्च टाळण्यासाठी जुना जिना बसवणं हे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी गंभीर ठरू शकतं.